दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीण पोलिसांची आणखी एक दमदार कामगिरी पाहायला मिळाली आहे. निफाड police ठाण्याच्या हद्दीत महिलेला लुटणारा आरोपी अवघ्या पाच तासात जेरबंद करण्यात पोलिसांना यश मिळालंय. ही घटना निफाड तालुक्यातील नांदुर्डी शिवार परिसरातील असून अकरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी अज्ञात इसमाने ओरबडून नेली होती. महिला घराच्या मागे नळाचे पाणी भरत असताना पाणी मागण्याच्या बहाण्याने त्या ठिकाणी आलेल्या आरोपीने जबरदस्तीने तिच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकावून घेतली आणि मोटरसायकलवरून पळ काढला. या घटनेनंतर निफाड police ठाण्यात तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच Nashik ग्रामीणचे police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय police अधिकारी के के पाटील यांनी तातडीने आरोपीला अटक करण्याच्या सूचना दिल्या. या सूचनांनुसार निफाड police ठाण्याचे police निरीक्षक गणेश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक विजय गायकवाड, विश्वनाथ निकम आणि त्यांच्या सहकार्याने घटनास्थळावरील तसेच निफाड शहरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. संशयास्पद फुटेजमधील आरोपीचा चेहरा ओळख पटवून गुप्त बातमीदारांच्या मदतीने पोलिसांनी आरोपी सचिन सुदाम ठेपले, राहणार नांदुर्डी रोड, निफाड शिवार याला शिताफीने ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांनी त्याच्याकडून सोन्याचा मुद्देमाल, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी आणि त्यावेळी परिधान केलेले कपडेही जप्त केले आहेत. हा गुन्हा अवघ्या पाच तासात उघडकीस आणण्यात निफाड पोलिसांना यश मिळालंय. या संपूर्ण कारवाईचं मार्गदर्शन Nashik ग्रामीणचे police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय अधिकारी के के पाटील यांनी केले. निफाड पोलिसांच्या वेगवान आणि अचूक तपासामुळे परिसरात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.